तर नमस्कार भावांनो, पुन्हा एकदा आपल्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आजचा आपला खास स्पेशल ब्लॉग आहे तो म्हणजे रॉकस्टार band 78, स्वर संगीत band ताराबाद आणि ramrajy band टेंगोडा. तर तिघांचा ब्लॉग आज एकत्रच होणार आहे, कारण की आज आम्ही म्हणजे खास ते तीन गाड्यांचाच ब्लॉग शूटसाठी आलो आणि तुम्ही फॅमिली वगैरे सगळी पाहिली. तर तिघं गाड्या खूप जबरदस्त राहणार आहेत आणि आता जाणारच मी थोड्या वेळात. तर शोरूमला जाऊन तुम्हाला तसं दाखवलंच आणि तिघी गाड्या सोबत निघणार आहे. रॉकस्टार band 78, तर ती 6 टायर मोठी गाडी आहे आणि बाकी 12-17 गाड्या आहेत. तर तुम्हाला त्या गाड्या बघायला भेटणार आहे ब्लॉगमध्ये. तर चला तर टाईम वेस्ट न करता आपण आता शोरूमला जाऊ. तर ब्लॉग बघत राहा, ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा. आणि हो, आता मी शिर्डीला जाणार आहे देव मामलेदार band सटाणा. तर त्या गाडीला आता ऑर्डर आहे, तर आम्ही तिथं जाणार आहे. तर हालत तर खूप बेकार आहे. ब्लॉग बघत राहा, ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. तर आपण चाललोय भारत बेस्ट शोरूमला ओझरला. तर भारत बेस्ट शोरूमला चाललो. आपले अभिदादा, दिनेश दादा, राजेश दादा आणि चेतन दादा आहे. तर आपण संपूर्ण टीम चाललोय. चेतन दादा बघू शकता पुढे बसले चेतन दादा. तर आपण आज स्वर संगीत band गाडी घेण्यासाठी चाललेलो आहे. तर चला तर आपण आता पुढे जाऊन बघू. आणि आज रॉकस्टार band 78 पण गाडी आहे आणि ramrajy band पण आहे आणि सुरगाण्याची महालक्ष्मी band ती पण आहे. म्हणजे चार गाड्या आहे भारत बेस्ट शोरूमला. तर ब्लॉग पूर्ण बघा, खूप एन्जॉयमेंट राहणार आहे. तर आपण आलेलो आहे शोरूमला. तर आपले रॉकस्टार आपले निलेश भाऊ ते भेटतील आता. आपले गिरीश दादा, गिरीश दादा आपले.
नमस्कार मित्रांनो, तुम्ही माझ्या ब्लॉग मध्ये आणि दीपक दाच्या ब्लॉग मध्ये आम्ही दोघंच दिसतोय, इकडनं तिकडनं.
नमस्कार. आज
तुम्ही त्याला बघा नाही तर मला बघा.
तर आम्ही शिर्डी जाणार आहे इथून देव मामलेदार band सोबत. तर आता इथं
अरे बापरे, दीपक दादा आलेले मित्रांनो, बघू शकता तुम्ही.
तर आपले न्यू, हा सांगा बस.
नाही बस, ते तुमचं काम आहे.
तर आपले न्यू रामराज्य फॅमिलीचे मेंबर, तर संपूर्ण टीम आहे इथं. तर नमस्कार, नमस्कार. तर आहे संपूर्ण टीम आणि नावेद भाऊ ते सुद्धा आहेत. तर गाड्या वगैरे निघाले. विनोद भाऊची गाडी.
अरे बा दिनेश दादा, काय चाललं? दीपक भाई काय म्हणता? खूप लवकर आले तुम्ही यावेळेस, आम्ही तुमच्या पहिले पोहोचलोय यावेळेस.
आपले सोनदादा, सोनदादा एक दोन शब्द आपल्या ब्लॉगसाठी बोल.
एक दोन शब्द.
तर बघू शकता गाड्या. आणि आपले रोशन दादा, रोशन दादा सुद्धा एक दोन शब्द आपल्या ब्लॉगसाठी बोला. रवी भाऊ, रवी भाऊ महाराजा band चे पाटणेचर संचालक. संगीत band गाडी बघू शकता आणि रॉकस्टार band 78.
निलेश भाऊ आहेत ओनर. निलेश भाऊ,
धन्यवाद आल्याबद्दल.
तर एक दोन शब्द आपल्या ब्लॉगसाठी.
मित्रांनो, आज दीपक भाऊ आमच्या शब्दाला मान देऊन इथे शोरूमला आले. आज आपल्या गाडीची डिलिव्हरी आहे, राजू भाऊंच्या गाडीची पण डिलिव्हरी आहे. त्यांना आम्ही काल कॉल केला, ते आले आमच्यासाठी. त्यांचे खूप खूप आभारी आहोत आणि असंच प्रेम, असंच सपोर्ट असू द्या मित्रांनो आमच्यावर.
Thank you. आणि दोघी गाड्या इथं बघू शकता, 78 आणि स्वर संगीत band. रवी भाऊ, एक दोन शब्द बोलणार आहे का तुम्ही? लालू भाऊ, लालू भाऊ, लालू भाऊ, एक दोन शब्द.
नमस्कार मित्रांनो, जय श्रीराम, जय खानदेश. आज आपल्या तीन गाड्या डिलिव्हरी आहेत. एक आपली स्वर संगीत, एक आपली रॉकस्टार आणि एक रामराज्य. तर सर्वांना माझ्याकडून त्यांना एक कॉंग्रॅच्युलेशन, भावी वाटचालीस खूप खूप शुभेच्छा. आमचे रवी भाऊ ते आमची मजा घेत राहतात, काय सवय आहे त्यांना, काही प्रॉब्लेम नाही. आणि आमचे मोठे भाऊ म्हणून आम्ही काही त्यांना माफ करून देतो, काही विषय नाही. आणि ते ती म्हण आहे ना, आपला चांगला नाही त्यातली एक गोष्ट आहे, काही विषय नाही.
तुम्ही एक दोन शब्द बोला आता.
अरे वा.
नाही राजू भाऊ, एक दोन शब्द. अहो, स्वर संगीत band चे मालक, एक दोन शब्द तर बोला आमच्यासाठी. हा
आज तीन band च्या डिलिव्हरी
काय नाही, आम्ही गाडी
हा
आहेत.
घेतली आता, असं सपोर्ट ठेवा म्हणा.
एक आपली स्वरसंगीत, एक रॉकस्टार आणि एक रामराज्य.
हा
लालू भाऊ त्यांची एक गाडी आहे, एक आपले रामराज्य आहे.
हा.
रवी भाऊ आले, सर्व मित्रमंडळी आली.
तर दोघी गाड्या आता सोबतच, तीन गाड्या सोबतच जाणार आहे. आणि निलेश भाऊन तसं आपल्याला सांगितलं, लालू भाऊनी पण सांगितलंय. तर
आणि आज भारत बेंचला आमच्या बँडवाल्यांचाच कर आहे मित्रांनो. आणि मी तरी म्हणतो भारत बेंच ही जी कंपनी आहे ती फक्त बँडवाल्यांमुळे चालू आहे असं म्हटलं तरी हा नाही, हा, चहा पण नाही, पण ते आता नाश्त्याची सोय करणार आहे मित्रांनो.
त्यांनी अजून सांगा, चहा बी नाही पाजला अजून त्यांनी.
थोड्या वेळात नाश्ता येणार आहे.
सगळ्यांसाठी. तर गाड्या वगैरे बघून घ्या. आणि रवी भाऊची पण गाडी लवकरच येणार आहे. तर किती टायर करणार तुम्ही?
ती 16 टायर, रवी भाऊंची गाडी 16 टायर येणार आहे. ती खास जळगाव जामोदवाल्यांसाठी आहे मित्रांनो.
कारण रवी भाऊची गाडी आपल्या पट्ट्यात काय राहत नाही, तिकडे जे ते देव मामलेदार आहे. तर गाडी पाहून घ्या. धावपळ चालू रे बाबा, काय सांगू.
काढले काढले, राहू दे राहू दे.
ब्लॉग घेतो ना आम्ही.
मग आहे ना, एवढी मोठी गाडी नाही ती चालवत.
तर आपले अभिदादा आहेत, संपूर्ण टीम,
आणि सगळे कलाकार आहेत.
संपूर्ण कलाकार दिसेलच तुम्हाला.
ए मागे.
आणि जिजाऊ band चे ओनर ते सचिन दादा, जिजाऊ band चे ओनर ते सुद्धा आले.
चला हो रवी भाऊ.
रोशन भाऊ आणि राजू भाऊ,
अण्णा का काय? एक मिनिट.
राजू भाऊ ते संपूर्ण टीम. तर सागर दादांना पेढे खायचे आणि जास्त पेढे खाऊ नका, येडे होशाल तुम्हीच. ऑर्गन मास्टर एकट्या गाडीवर. आणि आपले संपूर्ण band फॅमिली ते. गिरीश दादा, एक दोन शब्द आपल्या ब्लॉग.
नाद करते नाद. थांबा थांबा, तुम्ही त्या ब्लॉक मध्ये पण मी तुमचा व्हिडिओ याच्यात घेतो.
तर सगळे ब्लॉगर इथं जमले आज आपले आणि दोन गाड्या काढल्यात.
मग शिर्डी झाले. हा, घरा कामात ती ते आदिवासी काय रोज राहते, यांना काय पैसा मागायला 100 ते 200. ते गेले ते.
संपूर्ण टीम आपली.
हो अहो या दिसणार या वर घ्या ना.
संगीत band ची गाडी झाली घेणं आणि चावी वगैरे दिलेली आहे. आता लवकरच ramrajy band पण तुम्हाला बघायला भेटेल आणि रॉकस्टार 78 आणि आपली 16 टायरची गाडी लवकर तुमच्या सेवेत राहील. आपली माग हा हा रवी भाऊची असेल ती.
बॅक साईडला आहे का ती सस्पेन्स आहे पण. हो, 100% म्हणून तुम्हाला बोललो मी, रवी भाऊ सांगत नाही, काही गोष्टी सस्पेन्स राहतात.
तेच ना. Cake cutting.
आमचा बर्थडे करायला तुम्ही येऊन लागा बरं का. कामात आमच्या कामात काम नाही करायचं. नाही नाही, कामात
विनोद दादा, तर विनोद दादा आपल्यासोबत आहे. विनोद दादा एक दोन शब्द आपल्या ब्लॉगसाठी बोलतो.
तर मित्रांनो, दीपक दादाचा आणि माझा आज कॉन्टॅक्टच झाला नाही.
हा,
ते तरी आले, तरी डिलिव्हरी देण्यासाठी घेण्यासाठी तरी आपल्या इथं शोरूमला आले. त्यांचे मनापासून आभार मानतो मी मित्रांनो, कारण की त्यांचा स्वभाव सारखा स्वभावच नाही कोणाचा, त्यांचा स्वभावासारखा स्वभावच नाही कोणाचा दीपक दादांसारखा. तर ते आल्याबद्दल त्यांचे मनापासून आभार मानतो मी. सगळी आपली स्वर संगीत ब्रास band band पार्टीतर्फे आणि आलेल्या सर्व माझे नातेवाईक सगळ्यांकडून त्यांचे आभार व्यक्त करतो मित्रांनो.
त्यांची फॅमिली संपूर्ण आलेली आहे.
ठीक आहे, धन्यवाद.
आणि आपल्या गाडीचं म्हणजे ओपनिंग कधीची ते बी आपल्या फॅमिली.
आणि हां, ओपनिंग 9 ऑगस्टला आहे, 9 ऑगस्टला ओपनिंग राहील.
नो, हातगड हातगड
हां, हातगडला आहे. आणि ओपनिंग नंतर आपण गडावर पण करणार आहोत ओपनिंग. म्हणजे आता वेळ कमी असल्यामुळे आपण 9 ऑगस्टला वाजणार आहे, त्याच्यानंतर गडावर आपण निवांत करणार आहेत. आणि जे सगळे अशी
आणि गाडीला बेस किती राहतील आपल्या?
बेसचं कन्फर्म नाही अजून, ते आपण पुढच्या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला सांगेन.
तर ब्लॉग बघत राहा. आता विनोद दादांना तिकडे आपण पाठवू.
हां.
नाही काय नाही, नाही काय नाही काय नाही. अहो ते समीर भाऊला दिसू द्या.
गाड्या घेतल्या गेल्या आहेत. गाड्या दोघी घेतल्या गेल्या आहेत आणि आपल्या दादा आहेत. स्वर संगीत.
थांबा एक. 1, 2, 3.
क्या बोलती पब्लिक, घेतला ना परत न्यू हतियार, न्यू धमाका कमिंग सून, हॅशटॅग.
तर दोघी गाड्यांची झाली डिलिव्हरी. तिसरी आता रामराज्य बघू शकतो, रामराज्य band येईल लवकर, रामराज्य band लवकरच येणार. गाड्या घेतल्या गेल्या आहेत. या तीन तीन गाड्या आहेत तिथं. तर सगळ्यात मोठी 6 टायरी ही रॉकस्टार 78ची गाडी आणि आणि स्वर संगीत band ताराबाद यांची गाडी आहे आणि तिकडली रामराज्य band. तर तीन गाड्या.
जागा पाहिजे सांभाळली.
ती गाडी घेण्यासाठी आपले अभिदादा आहे. अभिदादा एक दोन शब्द आपल्या ब्लॉगसाठी बोलतो.
तर नमस्कार मित्रांनो, तर तुमचं स्वागत आहे आपल्या भाऊच्या ब्लॉगमध्ये. भाऊ आले, तुम्ही ब्लॉग पाहताय, तुम्हाला माहितीच पडलं असेल भाऊ कशासाठी ब्लॉग बनवताय. एकदम जोरात तुमच्यासाठी एकदम ब्रँड न्यू 6 टायरमध्ये डबल कॅबिन आपली रॉकस्टार 78 एकदम जोरात, काय विषय नाही. तुम्ही आपली गाडी बुक करा गणपतीसाठी, नवरात्रासाठी, काही विषय नाही, एकदम जोरात कार्यक्रम राहणार आहे.
जे 88ला प्रेम दिलं तेच प्रेम तुम्ही 78ला पण द्या आणि त्याच क्वालिटीत आम्ही 78ला पण उतरवणार आहे मित्रांनो. आणि आपली दीपक दादा त्यांनी पण एक त्यांची ब्रँच ओपन केली, एक गाडी ओपन केली मित्रांनो, आणि त्यांना पण भरभरून प्रेम द्या तुम्ही. आणि आमचा अभिदादाचा विषय नाही, सध्या मार्केट जाम केलंय त्यांनी आणि सध्या सोशल मीडियावरती एकदम खतरनाक.
खूप जबरदस्त
ऍक्टिव्ह आहेत ते. आणि राहो मित्रांनो, आणि आज सोशल मीडियाची गरज आहे.
तर आपल्या बरेच इंस्टाग्राम आणि बँगलोर फॅमिलीचं असं म्हणणं आहे का रॉकस्टार 88चा अपडेट कधी बघायला भेटेल?
तर लवकरच आम्ही प्लॅनिंग चालू आहे 1 ऑगस्टची, पण मग झालं तर थोडं इकडं तिकडं होईल, पण मग कमीत कमी 80% मित्रांनो आपली 1 ऑगस्टची तयारी मित्रांनो.
आणि शोरूमचा जो आपलं काम चालू आहे तो लोकांपर्यंत बघायला भेटेल का?
भेटून जाईल, काही विषय नाही, फक्त कॉपी करायचं नाही.
हा, नाद करते काय, यावंच लागतंय. तर ब्लॉग बघत राहा आणि लवकरच तुम्हाला मी शिरसमणीचा ब्लॉग पण दाखवेन आणि लालू भाऊशी बोलून मी लवकर शिरसमणीला जाणार आहे आणि तिथं ब्लॉग शूट करत, ब्लॉग बघत राहा आणि रॉकस्टारचा दणका बघायला विसरू नका. काय ते डायलॉग मारा डबल.
कॉपी करायची नाही.
नाही, नाद करते काय. तर ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा. धन्यवाद.